नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि आपण जर पाहिलं गेल्या काही अधिवेशनापासून bhaskar jadhav यांचं नाव विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून यांची निवड होणार म्हणून चर्चेत होतं, परंतु अजून काही तरी त्यांची निवड झाली नाही आहे. अनेकांचा विरोध असं समजतंय, म्हणजे अनेक नेत्यांचा विरोध आहे. त्यामध्ये जेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतो तेव्हा मुख्यमंत्री म्हणतात ते विरोधी पक्ष नेता हवाच, या संदर्भात काही दुमत नाही आहे. आणि त्याचनंतर ते म्हणतात की हा संपूर्ण जो काही निर्णय आहे तो अध्यक्षांकडे आहे. एकनाथ शिंदेंच्या पक्षाचा काही विरोध आहे का, त्यामुळे आपली निवड केली जात नाही असं वाटतंय का?
असं आहे की मला विरोधी पक्षनेता मी व्हावा असं माझे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी जेव्हा पत्र दिलं त्यानंतर राज्याचे प्रमुख म्हणून मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं माझा काही विरोध नाही. त्यानंतर मी एकनाथराव शिंदेना भेटलो, त्यांनी सांगितलं माझा काही विरोध नाही. त्यानंतर मी अजितदादांना भेटलो आणि हे आम्ही एकटे एकटे नाही भेटलो, तिन्ही पक्षाचे लोक एकत्र भेटलो. त्यांनी सांगितलं माझा काहीच विरोध नाही, आपण एकत्रच काम केलेलं आहे इतके वर्ष. मग अध्यक्षांना भेटलो, अध्यक्ष म्हणाले करतो, करूया, माझा तर अजिबातच विरोध नाही आहे. परंतु ते सरकार अध्यक्ष यांच्याकडे आणि अध्यक्ष सरकारकडे पूर्णपणे टोलवत आहेत हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं कोणा एका व्यक्तीचा विरोध आहे असं मला वाटत नाही.
नाही, पण भास्कर सर, जी काही संख्याबळ म्हणजे काही दिवसांपूर्वी किंवा म्हणजे निवडणूक पार पडल्यानंतर असं म्हटलं जात होतं की ज्या पक्षाकडे संख्याच नाही आहे त्याचा विरोधी पक्ष नेता कसा बसून दिला जाईल, या संदर्भात काही घटनेमध्ये किंवा विधानसभेच्या काही नियमांमध्ये काही उल्लेख करण्यात आला आहे का, विरोधी पक्ष नेता कसा बसवला जातो किंवा कसा नाही?
असं आहे की विरोधी पक्षनेता हे सदस्य संख्येच्या 10% संख्या पाहिजे तर करता येतो असं त्यांचं म्हणणं आहे. कुठल्या कायद्यात आहे त्यांनी मला द्यावं, कुठे घटनेमध्ये तशी तरतूद आहे ती मला सांगावी, कुठे हा नियम आहे तो सांगावा. किंबहुना नियमामध्ये अशी 10% सदस्य संख्येची अडचणच नाही. म्हणजे 288 आमदार आहेत ते 29 आमदार पक्षाचे पाहिजेत अशी कुठेही अट नाही. घटनेमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या पक्षाचे अधिक आमदार विरोधी पक्षाचे त्याला विरोधी पक्ष नेता नेमावा. त्यामुळं हे जे 10% कोण सांगतात यांनी मला सिद्ध करून दाखवावं की 10% अट नाही, 10% अट आहे. किंबहुना त्यांनीच आम्हाला लिहून दिले की 10% अट नाही.
पण अशामध्ये हे लोकशाहीला किती घातकी आहे, कारण की गेल्या अनेक दिवस झाले, अनेक महिने झाले, जर आपण पाहिलं अधिवेशन विरोधी पक्ष नेता नेमला जात नाही आणि त्याच्याशिवाय अधिवेशन चालतंय. आणि त्यामध्ये एक मुख्य भाग म्हणजे विरोधी पक्ष नेत्याला काही अधिकार असतात, म्हणजे थेटपणे सभागृहात उभा राहून कोणत्याही गोष्टीचा विरोध केला जाऊ शकतो. या संपूर्ण अधिकारांचा कुठेतरी म्हणजे कोणाला ते अधिकार दिले जात नाहीत, त्यामुळे विरोधकांना बोलण्याची संधी मिळत नाहीये.
नाही, असं आहे की विरोधी पक्षाला, पक्षनेत्याला संविधानिक अधिकार आहेत, खूप मोठे अधिकार आहेत. तसा विचार केला तर माननीय मुख्यमंत्र्यानंतर संविधानिक अधिकार असलेलं विरोधी पक्षनेतेपद हे पद आहे.
उपमुख्यमंत्री हे पद नाही आहे खरं सांगायला गेलं तर, परंतु ज्यांचा लोकसेवेवर विश्वासच नाही, ज्यांना संविधानच मानायचं नाही, म्हणून जर ते नेमणूकच करत नसतील तर त्याला काय पर्याय आहे तुमच्यासमोर? काही पर्याय नाही.
आपली भूमिका काय असेल या संदर्भात?
काय सातत्यानं त्यांच्यासमोर हा विषय मांडणं, आवाज उठवणं, सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर अधिक आक्रमक होणं. आतापर्यंत संयमानं भूमिका आम्ही घेतली होती, परंतु आता आक्रमक व्हावं लागेल.
आपण सीजेंना देखील पत्र दिलं होतं. जेव्हा सीजे मुंबईच्या विधानभवनात आले होते तेव्हा तुम्ही खास जवळ जाऊन त्यांना भेट घेतली त्यांच्या आणि तुम्ही ते पत्र दिलं होतं. सीजेंचा देखील काही नियमांचं त्यांनी काही म्हणजे सांगितलं का सीजेंनी काही असं काही कानावरती आलं का?
नाही, सीजे असं आहे की सीजेनं आम्ही पत्र दिलं की एवढ्या मोठ्या चीफ जस्टिसनं जर आपण पत्र दिलं तर त्याचा काहीतरी परिणाम होईल, परंतु असं इंडिव्हिज्युअल या कामामध्ये सीजेनी लक्ष घालावं असा तो काय फार अपेक्षा नाही, पण तो एक प्रयत्न होता की गव्हर्नमेंटला ते काहीतरी थोडंफार चाड म्हणून गव्हर्नमेंट विचार करेल, पण गव्हर्नमेंट काय तो विचार करा.
तुमच्या नावाला एकंदरीत विरोध आहे किंवा तुम्हाला घाबरतंय असं वाटतंय का कोण या महायुतीतले नेते?
जर ते घाबरत असतील मला तर तो माझा विजय आहे. धन्यवाद.
नक्कीच आपल्यासोबत bhaskar jadhav होते. एकंदरीत आपण जर पाहिलं विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता अजून नेमला जात नाहीये आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर विधान परिषदेमध्ये देखील आता विरोधी पक्ष नेत्याची जी आहे ती जागा खाली झाली आहे. त्याचमध्ये आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे सरकारच्या माध्यमातून या हिवाळी अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्ष नेत्याची जी आहे ती निवड केली जाते का? आणि त्याचमधून आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाहीये असं भास्कर जाधवांचं मत आहे, परंतु ते पद सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून उपभोगलं जात आहे. परंतु जे घटनात्मक पद आहे, जे संविधानाने दिलेला जो अधिकार आहे विरोधी पक्ष नेतेपदाचा, तोच विरोधकाला घेऊन दिला जात नाहीये. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.